नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला सर्वांचा आवडीचा पदार्थ चटपटीत पाणीपुरीची रेसिपी बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने. जशी आपण मार्केटमध्ये रस्त्यावरच्या गाडीवरची पाणीपुरी खातो ना, अगदी हुबेहूब तशीच रेसिपी बनवून दाखवणार आहे. असा कोणता पदार्थ वापरतात की पाणीपुरीला इतकी टेस्ट येते आणि ती आपण घरी बनवल्यावर तशी टेस्ट येत नाही. तर पाणीपुरी बनवण्यासाठी आपण सर्वात प्रथम रगडा कसा बनवायचा ते बघून घेऊया. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक शेअर करायला विसरू नका. तर इथे मी जवळपास दोन कप इतके सफेद वाटाणे घेतलेले आहेत, म्हणजेच की वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर अर्धा किलो इतके मी सफेद वाटाणे घेतलेले आहेत आणि ह्या वाटाण्याच्या प्रमाणे जवळपास दहा ते बारा जण पाणीपुरी सहज खाऊ शकतात. आणि हे वाटाणे शिजायला भरपूर वेळ लागतो, त्यासाठी काय करायचं, एक दिवस आधी तयारी करायची. रात्रभर ह्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं किंवा कडकडीत गरम पाण्यामध्ये चार ते पाच तास भिजत ठेवायलाच पाहिजे, मगच हे चांगल्या प्रकारे शिजणार आणि मऊ होणार. तर इथे वाटाणे शिजवण्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा वाटाण्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ह्याला आता कुकरमध्ये काढून घ्यायचा आहे. असे संपूर्ण वाटाणे कुकरमध्ये एकदा शिजवून घ्यायचं आहे. आता सोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि पोहे खायच्या चमच्याने पाव चमचा हळद वापरायची आहे, रंग चांगला येणार. आता याच्यामध्ये आपल्याला बुडेल इतकं पाणी भरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एकदा सर्व जिन्नसांना म्हणजे हळद आणि मिठाला या वाटाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आता ह्याला शिट्ट्या पण आपल्याला चांगल्या प्रकारे लावून घ्यायच्या आहे, म्हणजेच की तीन शिट्ट्या गॅसला एकदम मंद आचेवर द्यायच्या आहेत आणि दोन शिट्ट्या एकदम गॅस फास्ट करून द्यायच्या आहेत. आता ह्याला मी गॅसवर ठेवून पाच शिट्ट्या काढून घेतो. तर जोपर्यंत वाटाणे शिजत आहेत तोपर्यंत आपण दोन प्रकारचे पाणी बनवून घेऊ. सर्वात प्रथम आपण गोड पाणी बनवायचं आहे आणि गोड पाण्याचं प्रमाण जास्त नसतं हे तर सर्वांना माहिती आहे. तर गोड पाण्यासाठी मी थोडीशी चिंच घेतलेली आहे, जवळपास हे पंचवीस ते तीस ग्राम चिंच आहे आणि ह्या चिंचला आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. जवळपास पंचवीस ते तीस मिनिटं आपल्याला या चिंचला भिजत ठेवायलाच पाहिजे किंवा झटपट बनवायचं असेल तर ह्या चिंचला तुम्हाला उकडून घ्यावं लागेल जवळपास दोन मिनिटापर्यंत. वीस ते पंचवीस मिनिटं चिंच भिजून झालं की या चिंचेला आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी वापरायचं आहे. हे पाणी फेकून द्यायचं नाही बरं का, हे सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये लागणार आहे पण पुढे लागणार आहे. थोडंसं पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, शक्य असेल तितकं आपल्याला ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. चिंचेला बारीक वाटून झालं की अशी चाळणी घ्यायची आहे आणि खालती भांडं ठेवायचं आहे. मग हे चिंचेचं सारण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक गाळून घ्यायचं आहे, म्हणून बारीकवाली गाळणीच घ्या आणि असं चमच्याने मॅश करत जा, म्हणजे काय होणार, ह्याचा चोथा बाजूला निघेल आणि पाणी खालती पडत जाईल. एकदम सोपी कृती आहे गोड पाण्याची, पण थोडासा वेळ लागतो बरं का गोड पाणी बनवायला. आणि आंबट तिखट पाणी बनवायला एकदम कमी वेळ लागतो.
आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे काय होणार, या चिंचमधला पूर्ण रस चांगल्या प्रकारे खालती पडायला पाहिजे आणि फक्त शेवटी चोथा राहायला पाहिजे. तर आपण पाहू शकता चिंचेचं जे पाणी उरलेलं होतं ते ह्याच्यामध्ये थोडं थोडं वापरून पूर्ण चिंच मी गाळून घेतलेली आहे आणि ह्याचा चोथा थोडासा राहिलेला आहे, म्हणजे असे धागे राहायला नाही पाहिजेत आपण हे चिंचेचं पाणी बनवल्यावर. आता याला थोडा वेळ साईडला ठेवू. तर आता या भांड्याला मी गॅसवर ठेवलेला आहे आणि गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि जितक्या क्वांटिटीमध्ये मी चिंच घेतलेली आहे त्यानुसार आपल्याला इथं थोडंसं गूळ वापरायचं आहे, म्हणजे एक लहानसा तुकडा गूळ घ्यायचा आहे आणि त्याला बारीक कापून घ्यायचा बरं का. आणि गॅस मंदच ठेवायचा आहे आणि गूळ वितळेपर्यंत त्याला चांगल्या प्रकारे ढवळत राहायचं आहे, म्हणजे सतत चमचा चालवत राहायचा आहे. एकदम सोपी कृती आहे, फक्त ह्याला शिजायला एक दोन ते तीन मिनिटं लागतात. गूळ वितळेपर्यंत आपल्याला चमचा चालवायचा आहे. तर आपण पाहू शकता जवळपास एक ते दीड मिनिटं झालेली आहेत आणि गूळ मस्तपैकी मेल्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहे जेणेकरून ह्याची चव एकदम अप्रतिम यायला पाहिजे. सर्वात प्रथम इथे मी पाव चमचा काळी मिरी पावडर घेत आहे, सोबतच अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार काळं मीठ. काळं मीठ महत्त्वाचं आहे बरं का, रंग चांगला येण्यासाठी आणि आंबट गोड बॅलन्स राहण्यासाठी पाव चमचा इथे लाल तिखट वापरायचं आहे. आणि सोबतच चवीनुसार पुन्हा मीठ टाकायचं आहे, जे आपण रेग्युलर मीठ वापरतो ते मीठ वापरायचं आहे. आणि ह्या सर्व मसाल्यांना या पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करून घ्यायचा आहे आणि काही सेकंद म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंतच ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे पाणी कच्चं नाही वापरायचं बरं का, म्हणजे चिंच कच्चे नाही वापर म्हणजे चिंच आणि गूळ कच्चं नाही वापरायचं आहे. त्याला शिजवूनच घेतल्यावर ह्याची चव अप्रतिम येणार. ही मी तुम्हाला योग्य पद्धत दाखवत आहे. ह्या पद्धतीने केलं तर पाणी चुकणार नाही आणि जसं तुम्ही मार्केटमध्ये पाणीपुरी खातात तशीच चव येणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर जवळपास एक मिनिट झालेला आहे आणि मस्त अशी उकळी यायला लागली आणि हलकासा घट्टपणा आला तर गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला अगोदर थंड करून घ्यायचा आहे. आता इथे पाणी थंड झाल्यावर अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी मी या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. मला जितकं लागतं मी तितकं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे पाणी तुम्ही जवळपास सात ते आठ दिवस स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. दही वड्यासाठी आणि कचोरीसाठी असं घट्ट पाणी तुम्ही वापरू शकता, म्हणजे असं घट्ट गोड पाणी तुम्ही वापरू शकता. आता मी अर्ध्या प्रमाणामध्ये हे भांड्यामध्ये पाणी काढलेलं आहे, त्याच्यामध्ये मी जवळपास दोन कप इतकं मी पाणी मिक्स करत आहे. थंड पाणी आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता वाटलंच तर ह्याची टेस्ट तुम्ही करू शकता आणि जे मसाले कमी पडतात म्हणजे चवीनुसार मीठ कमी पडत असेल काळं मीठ ते वापरू शकता, थोडंसं चाट मसाला वापरू शकता आणि ह्या पाण्याची चव बॅलन्स करू शकता. असं आंबट गोड चटपटीत पाणी पूर्णपणे तयार झालेलं आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता आंबट तिखट पाणी बनवून दाखवतो. आता सर्वांचं आवडतं तिखट चटपटीत पाणी मी बनवून दाखवणार आहे. एकदम परफेक्ट पद्धत आहे, जसं तुम्ही बाहेर खातात पाणीपुरी तशीच चव येणार. तर इथे मी एक मोठी जुडी पुदिना घेतलेला आहे आणि ह्या पाण्यासाठी पुदिना जास्त लागतो आणि पुदिनाला चांगल्या प्रकारे मी साफ करून घेतलेला आहे, ह्याची देठं काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता हे पुदिना आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजेच की मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण पुदिना काढून घ्यायचा आहे. आणि सोबतच थोडीशी हिरवी कोथिंबीर, हिरवी कोथिंबीर रंग चांगला येणार म्हणून हिरवी कोथिंबीर मी जवळपास अर्धी जुडी वापरत आहे. आता ह्या पाण्यासाठी तिखट किती वापरायचं आहे, तिखटवाल्या मिरच्या मी पंधरा घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे तीन इंच आणि असे लहान तुकडे करून घ्यायचं आहे. तुमच्या मिरच्या थोड्याशा कमी तिखट असतील तर वीस ते पंचवीस मिरच्या वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं आहे, पाणी न वापरताच एकदम बारीक, शक्य असेल तितकं आपल्याला ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. पुदिना मसाला वाटून झालं की ह्यालासुद्धा आपल्याला गाळून घ्यायचं आहे. असं मोठंसं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यावर अशी चाळणी ठेवायची आहे. बारीक छिद्रावाली चाळणी ठेवा बरं का. आणि मी पाणी जरासुद्धा वापरलेलं नाही, पुन्हा एकदा सांगतो. आता ह्याला एकदम बारीक आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचा चोथा बाजूला व्हायला पाहिजे. वाटलंच तर तुम्ही असं सुद्धा वापरू शकता हे पाण्यामध्ये. थोडं थोडं ह्याच्यामध्ये पाणी वापरत राहा आणि जितक्या क्वांटिटीमध्ये मी तुम्हाला हा मसाला वाटून दाखवलेला आहे तितक्या क्वांटिटीमध्ये ह्याच्यामध्ये जवळपास दोन लिटर इतकं पाणी मावेल. तर मी ह्याच्यामध्ये जरा जरा पाणी वापरत दोन लिटर पाणी वापरणार आहे आणि दोन लिटर जवळपास बारा ते तेरा माणसांना पुरणार इतकं हे पाणी आहे. संपूर्ण चोथा निघालेला आहे या पुदिन्याचा. असं चोथा बाजूला काढलं की लहान मुलंही सहज खाऊ शकतात आणि हा चोथा तोंडामध्ये आलं की जास्त तिखट लागतं, म्हणून लहान मुलांसाठी असं चोथा बाजूला काढून घ्या. आता ह्याच्यामध्ये काही फ्लेवरफुल मसाले वापरणार आहे, त्याच्यानेच ह्या पाण्याची चव एकदम मार्केटच्या पाणीपुरीसारखी येणार. सर्वप्रथम इथे आपल्याला मसाल्याच्या आधी लिंबू वापरायचे आहे दोन. दोन लिटर पाण्यामध्ये दोन लिंबू वापरायचे आहेत. अर्धे अर्धे लिंबू असे करून घेतलेले आहेत, असं पिळून घ्या. अगोदर एक लिंबू वापरा तुम्ही, नंतर चव बघायची आहे तुम्हाला, मग त्याच्यानुसारच तुम्हाला ह्याच्यामध्ये आणखीन एकाच लिंबू वापरा किंवा अर्धा लिंबू वापरलं तरी चालेल. अगोदर मी इथे एक लिंबू वापरतो. आता सर्वप्रथम इथे आपल्याला दोन चमचे जिऱ्याची पावडर वापरायची आहे, सोबतच दोन चमचे चाट मसाला किंवा दीड चमचा वापरला तरी चालेल. आता सर्वात महत्त्वाचा इंग्रेडियंट म्हणजे सर्वात महत्त्वाचा जिन्नस, इथे मी दीड चमचा पाणीपुरीचा मसाला वापरत आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा की पाणीपुरीचा मसाला कसा बनवायचा, तेव्हा मी तुम्हाला पाणीपुरीचा मसालासुद्धा बनवून दाखवणार आहे. हा मसाला मी रेडीमेड आणलेला आहे. तुम्हाला हा मसाला भेटत नसेल तर तुम्ही इथे जिऱ्याची पावडरचं प्रमाण व चाट मसाल्याचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आता दोन चमचे ह्याच्यामध्ये काळं मीठ वापरायचं आहे. हे सुद्धा एकदम महत्त्वाची टीप आहे, काळं मीठ वापरणं फारच गरजेचं आहे. आणि रेग्युलर मीठ एक चमचा किंवा चवीनुसार वापरा. आता चांगल्या प्रकारे या पाण्यामध्ये सर्व मसाले एकजीव करायचे आहेत आणि मस्त असं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला बाहेर जाऊन पाणीपुरी खायची गरजच पडणार नाही, इतकं मी तुम्हाला परफेक्ट सांगत आहे.
असा मस्त सुगंध दरवळत आहे या तिखट पाण्याचा आणि आत्तापासूनच माझ्या तोंडाला पाणी येत आहे. आणि वाटलंच तर तुम्ही ह्याची टेस्ट एकदा चाटून बघा, मगच ह्याच्यामध्ये तुम्हाला जे मसाले कमी वाटतात ते मसाले मिक्स करून असं पाणी तयार करून घ्या. चला तर मंडळी, हे तिखट पाणी पूर्णपणे तयार झालेलं आहे. थोडा वेळ ह्याला आपण बाजूला ठेवू. तर आंबट गोड तिखट पाणी पूर्णपणे तयार झाल्यावर इथं कुकर ही मस्तपैकी थंड झालेला आहे. पाच शिट्ट्या लावून घेतलेल्या आहे कुकरला मी. आता झाकण काढायचं आहे आणि ह्याच्यामधलं आपण वाटाणे बघू मस्तपैकी शिजले आहेत की नाही. पाहू शकता परफेक्ट शिजलेले आहेत आणि थोडेसे कच्चे राहिले असतील तर पुन्हा एकाच शिट्टी लावून घ्या. आता गॅस मंद आचेवरच ठेवायचा बरं का. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चार उकडलेले बटाटे मिक्स करायचे आहेत आणि आता याला कुकरमध्येच मॅश करायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. जवळपास एकाच मिनिटापर्यंत हलक्या हाताने मॅश केलेला आहे, कारण की मला ह्याला जाडसरच ठेवायचं आहे तरच चांगली चव येईल. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात, वाटाणे थोडेसे जाडसरच मॅश झालेले आहेत. आता ह्या वेळेस आपल्याला इथे दोन कांदे वापरायचे आहेत बारीक कापलेले आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर बारीक कापलेली वापरल्यावर पुन्हा कांद्याला रगड्यामध्ये एकजीव करायचा आहे आणि जवळपास तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. शेवटची वेळ दोन ते तीन मिनिटापर्यंत सतत चमचा चालवत राहायचा आहे आणि तीन मिनिटापर्यंत हे मस्तपैकी शिजलं सुद्धा आहे आणि कांद्याचा पूर्ण कच्चा वास निघून गेलेला आहे. तुम्ही वाटलंच तर कांदे न वापरता सुद्धा ह्याला शिजवू शकता एकाच मिनिटापर्यंत. भरपूर जणांना कच्चा कांदा आवडत नाही, त्याची ॲलर्जी असते, म्हणून मी तुम्हाला ह्याला शिजवून दाखवत आहे. अशा प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी, पाणीपुरीचा रगडा पूर्णपणे तयार झालेला आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला ह्याला गार्निशिंग सुद्धा करून दाखवतो. थोडासा रगडा थंड झाल्यावर, वाटाण्याचा रगडा थंड झाला की मोठ्याशा पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्याला गार्निशिंग करायचं आहे. प्रेझेंटेशन चांगले येणार म्हणून मी गार्निशिंग करतो, तुम्ही असंच सुद्धा खायला सुरुवात केली तरी काही हरकत नाही. असं मस्त प्लेटमध्ये पसरून झालं रगडा, तर ह्याच्यावरतून आता कोथिंबीर पसरवायची आहे. बारीक कापून घ्यायचे बरं का कोथिंबीर, दिसायला एकदम चांगलं दिसेल. बारीक कापलेली कोथिंबीर असं चिटकून झालं की ह्याची गार्निशिंग तर झाली. आता मी तुम्हाला फटाफट पाण्याची गार्निशिंग करून दाखवतो. या दोन्ही पाण्यांना थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे मसाला एकजीव व्हायला पाहिजे, नाहीतर काय होणार, मसाला खाली बसणार आणि पाणी पाणी वर राहणार. असं चांगल्या प्रकारे एकजीव झालं की ह्याच्यामध्ये आपण बर्फाचे तुकडे टाकूयात. ह्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं बर्फ टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, अशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. थोडासा बारीक कापलेला कांदा थोडा थोडाच टाका बरं का, जास्त नको. कांद्याची ॲलर्जी असेल तर नका टाकू. आणि ह्या खाऱ्या बुंद्या रेडीमेड आहेत, सहज मार्केटमध्ये भेटेल. जितकं दिसायला भारी दिसतं तितकंच खाण्यासाठी एकदम चविष्ट, हुबेहूब मार्केटसारखी.
बारा जण पोट भरून खातील, एक एक जण दोन दोन तीन तीन प्लेट पाणीपुरी सहज खातील, इतकं मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे. आता पुरी घ्यायची मस्तपैकी, ह्याच्यामध्ये रगडा टाकायचा, अशा बुंद्या टाकायच्या आहेत, पाणी भरून घ्यायचं. जबरदस्त अशी चटपटीत पाणीपुरी, मी नक्की तुम्हाला खात्रीने सांगतो, तुम्हाला बघताच तोंडाला पाणी येईल आणि परफेक्ट तुम्ही सुद्धा न चुकता ही रेसिपी नक्की बनवा. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.